नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, आज श्रावण दुसरा सोमवार आहे, म्हणजे आमचा दररोज असतोच म्हणजे, पण आज उपवास सोडायला मस्त बेत केलेला आहे. म्हणजे श्रावणातलं धरतच धरतं, पण असं वर्षभर असतात सोमवार उपवास. असा मस्त बेत केलेला आहे, बघू शकताय. वाव, सुपर. कसं काय आहे सगळं. इथं आहे चपाती, इथं भात केलेला आहे फोडणीचा, बघू शकताय. इकडं शेवग्याचा रस्सा केलेला आहे, इथं खीर आहे, इथं मुळा घेतलेला आहे चिरून खाण्यासाठी, इथं पापड आहे आणि इथं आहे ब्लॅक बीन्सची आमटी. चला मस्तपैकी खीर. शेवयाची खीर बनवलेली आहे. इथं शेवग्याची आमटी. मस्त बनवलेली आहे शेवग्याची आमटी. इथं आहे ब्लॅक बीन्स. मुळा, पापड, इकडं भात. आणि चपाती. वा, बघू शकताय आज असा आहे बेत मस्तपैकी. फोडणीचा भात, ब्लॅक बीन्स, खीर, शेवग्याची आमटी, पापड, चपाती आणि हे तोंडी लावायला मस्तपैकी आज असं केलेलं आहे. चला या उपवास सोडायला. वाव.